लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कपालेश्वर मंदिरातील दानपेट्या तसेच त्या संदर्भात असलेल्या आर्थिक व्यवहारांबाबत भाविकांकडून धर्मदाय उपायुक्तांकडे तक्रार करण्यात आलेली होती. या तक्रारीवरून मंदिरातील सर्व दानपेट्या सील करण्याचे आदेश धर्मदाय उपायुक्तांनी दिले आहेत. पुढील आदेशांपर्यंत या सर्व दानपेट्या सीलबंद राहतील. दरम्यान काही दिवसांपूर्वी दानपेटीच्या मुद्द्यावरून गुरुवांमध्ये झालेल्या वादाबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्यानंतर या वादाला तोंड फुटलं. कपालेश्वर मंदिरात रोज हजारोंच्या संख्येनं भाविक येत असतात. भाविकांकडून दान टाकण्याचं मंदिर परिसराच्या सभागृहात मोठ्या दानपेटीतील पैसे गुरव घेत असतात. अन्य 2 दानपेट्यांचा अधिकार कपालेश्वर देवस्थान ट्रस्टकडे आहे. गेल्याच आठवड्यात गुरुवांच्या दानपेटीतील आर्थिक व्यवहारावर थेट भाविकांसमोरच मोठा वाद झाला होता. या प्रकारामुळे मंदिरातील दानपेटी तसेच आर्थिक व्यवहारांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलेला. दरम्यान मंदिरात सध्या 5 दानपेट्या आहेत. त्यात संकलित होणारे पैसे तसेच त्या पैशांचा केला जाणारा विनियोग याबाबत चौकशी करावी, याबाबत धर्मदाय आयुक्तांकडे एका भाविकानं तक्रार दिलेली होती. गेल्या काही दिवसांपासून गुरुवांमध्ये देखील या दानपेटीवरनं वाद झालेला होता. या सर्व प्रकाराची दखल घेत धर्मदाय आयुक्तालयात सुनावणी झाली. या सुनावणीनंतर कपालेश्वर मंदिर परिसरातील सर्वच दानपेट्या तातडीनं सीलबंद करण्याचे आदेश धर्मदाय उपायुक्त ML Joshi यांनी दिलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.